यश अपयशाचा हा खेळ आहे ना, हा कोणालाच ॲक्च्युली चुकला नाही. लाईक you side की तो यश टिकवणं, सक्सेस टिकवणं सुद्धा एक टास्क आहे, खूप मेहनत लागते. यश असू देत किंवा अपयश असू देत, या दोन्ही गोष्टी पचवणं तुझ्यासाठी कसं होतं आजवर, कसं आहे?
पूर्वी ना मी तुला सांगते, जेव्हा मी चांगलं काम करत होते ना, तेव्हा दुर्दैवाने माझी नावं ना काही काही मोठ्या मोठ्या लोकांशी जोडली जायची. पहिल्यांदा मला असं सांगितलं ना, मला खूप रडायला आलं. नंतर मी विचार केला की तू आहेस का तशी? तू ठरवलंस ना तू कुठल्या मार्गाने काम मिळवायचंस, तू आहेस का तशी? मग लोकांनी त्यांच्या त्या वेळच्या त्या क्षणाच्या फिलिंग्स तुझ्यासमोर त्यांच्या पर्स्पेक्टिव्हनी मांडल्या तर तुला त्रास कशाला व्हायला पाहिजे? दुसऱ्यांदा सेम कोणतरी मला सांगितलं ना, मी हसले. मी म्हटलं तुम्हाला असं वाटतंय ना, I can't get into your brains आणि मी तुमचं ब्रेन नाही चेंज करू शकत, किंवा ज्यांना असं वाटतंय. सो माय एंटायर काय म्हणतात outlook towards a situation differed. So माझ्यासाठी तो एक धक्का होता की माझ्या नावाला चुकीच्या गोष्टींसाठी जोडलं जात आहे ना, याचा ठप्पा मला नको होता. कारण I came from a very different family, जिकडे ना माझं नाव माझ्या फॅमिलीशी जोडलं जातं आणि त्यांच्या नावाला कुठेही बट्टा लागतं. मग मी चुकीचं कधीच काही केलं नाही. आणि यश हे बघ, यश खूप दिलं, पण त्याचबरोबर अनेक मालिका काही कारणांनी चालल्या नाहीत. म्हणजे अभिलाषा सारखी सुंदर मालिका होती, त्यानंतर अर्धांगिनीसारखी एक अप्रतिम मालिका जी कलर्स मराठीवर आम्ही करत होतो, मी, स्वप्नील जोशी, आम्हीच हे नवरा बायको होतो, त्यात माझा डबल रोल होता. For the first time in television, on television कोणाच तरी डबल रोल होता.
Double role.
Smita तळवलकरांनी ती प्रोड्यूस केली होती आणि what a fantastic plot, what a fantastic plot.
हं, हं, हं.
पण काही प्रोजेक्ट्स तुमचं नशीब घेऊन येतात ना, तर तसं झालं. त्यानंतर कुंडली नावाची माझी एक सिरियल चालली नाही, त्यानंतर आणखीन मध्ये काही, तर मग लागोपाठ 2-3 सिरियल नाही चालल्या, तर मला असं वाटलं बापरे, आता सुपरहिट, ह्या प्रोजेक्टमध्ये हिन काम केलं की 2 सुपरहिट झाली होती, पण आता 3 सुपर फ्लॉप झाले, तर तसा बट्टा लागेल का माझ्या नावावर, मग मला काम मिळणार नाही का, मग ती इन्सिक्युरिटी वाटायला लागली होती.
हं.
कारण वय होतं ना यार, 25, 23, 21व्या वर्षी, 23, आत्ता वाटत नाही, पण तेव्हा सिच्युएशन वेगळी होती.
बरोबर. बरोबर.
आणि मग इतकी भीती वाटायला लागली होती की आपल्याला कामच मिळालं नाही तर, चांगलं काम मिळालं नाही तर. पण अशा वेळेस ना माझ्याकडे एक सुंदर नाटक धावून आलं
हं.
आणि वय लग्नाचं नावाचं नाटक धावून आलं. तर ते करत असताना मला ट्यूमर डिटेक्ट झाला.
हां.
I had tumour in my throat आणि बोलता बोलता माझा
गेला.
गेला, माझा आवाज गेला. मग लोकांना वाटलं की काय लॅरेंजायटिस असेल किंवा थ्रोट इन्फेक्शन असेल.
हां, हां.
मग मला गोळ्या दिल्या एक महिनाभर, तरी माझा आवाज येईच ना.
हं, हं.
तेव्हा वादळ वाटही सुरू होतं. आणि मग डॉक्टर कीर्तने म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं की she has tumour behind her trachea, जो की कॅन्सरस पण असू शकला असता.
हं.
सो वयाच्या 24व्या 25व्या वर्षी जेव्हा माझं करिअर बहरत होतं, तेव्हा अचानक आवाज जाणं हा किती मोठा सेटबॅक होता मला. एक महिना रेस्ट सांगितली होती. तो ऑपरेशन केलं, सुदैवानी तो बिनाईन निघाला, कॅन्सरच नाही निघाला. माझा आवाज परत आला, माझा कॉन्फिडन्स वाढला. पण त्यानंतर त्याची पण एक गोष्ट अशी की मला बालाजीच्या एका सिरियलसाठी लीडसाठी विचारलं आणि माझं फायनल झालं आणि त्यांचं शूटिंग आता सुरू होणार होतं, पण ज्या दिवसापासून सुरू होणार त्या दिवशी माझं ऑपरेशन होतं.
हं.
म्हणाले लास्ट फायनल टेस्टला तुम्ही याल का, एकता मॅमने तुम्हाला बोलवलं आहे.
हां, हां.
तर फायनल टेस्ट गेली, लुक केला, हे केला. तर म्हणाले मॅम आता तुम्ही आज रात्री
हं.
झोपा शांत, उद्या आपण शूटिंग करतो. मी म्हटलं नाही, आता मी ॲडमिट व्हायला चालले, माझा सर्जरी आहे. सो असे चांगले प्रोजेक्ट्स पण काही हातामधनं गेले. एक खूप मोठी गाजलेली Hindi movie at that point of time मला फायनल केलं होतं, पण दुर्दैवाने म्हणतो ना आपण दिशादर्शक तेव्हा नव्हता की त्याला इम्पॉर्टन्स नाही दिला, तर ती पण गेली.
गेली हातातनं.
सो मला त्याचं दुःख नाही वाटत आहे, वाईट वाटतंय की अरे यार, पण त्याच्यामधनं मी इतकं शिकले की आपले डिसिजन्स आपण डोकं टाळ्यावर ठेवून आपण घ्यायला पाहिजेत.
घेतले पाहिजेत.
आणि तो आवाज परत आला, मग नाटक चालू असताना पुन्हा तो खराब झाला. <clears throat> So त्या गोष्टीशी मी इतके दिवस डील केलं ना. मग आणखीन काहीतरी त्रास सुरू झाला आणि म्हणजे I was fighting with my health all throughout my career.
हां.
All throughout my career there is ह्या वर्षी काय नवीन, म्हणजे प्रोजेक्ट तर यायचंच, पण यावर्षी हेल्थचं काय नवीन, असं म्हणता म्हणता बरीच वर्ष गेली.
हो.
सो दरवर्षी काहीतरी नवीन आलं. मग स्टोन्सचा त्रास झाला, त्यानंतर I lost my mother in the process. मग सुहासशी रिलेशन झालं, मग we broke up the relation for some reason. मग आम्ही लग्न केल्यानंतर मग बाबा गेले, मग आजी गेली. मग मला आता काही महिन्यांपूर्वी माझे 3-4 सर्जरीज एकत्र झाले. So I have been see work फ्रंटवर लोकांना छान दिसत असलं ना, तर at the back of the work story there is some other picture, तो सतत चालू होता. आणि त्या पिक्चरमधले ups and downs roller coaster ride सारखेच होते. म्हणजे बॅकडोरला जो पिक्चर चालू होता माझा पर्सनल फ्रंटवर, तो खूप हॅपनिंग्समध्ये घडत होता, अजूनही आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणजे now I am going through my menopausal period, so there is a different phase all together. मुलाचं शिक्षण आहे, मूल झालं, मूल झाल्यानंतर मला कोणी काम देईल की नाही ही भीती होती.
ही होती भीती तुला?
हो हो, कारण लक्ष मला सोडावं लागलं प्रेग्नंट असताना.
हं?
लक्ष चालू नाटक प्रपोजल बंद करावं लागलं. तर हातातलं इतकं चांगलं काम आपण प्रेग्नंट असल्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय. आणि असं नाही की काहीतरी चालू आहे बाय the way, Lakshya was a very popular show, Proposal was housefull show आणि करिअरच्या पीकवर असताना ते बंद करावं लागतंय, कारण मला 25-30 उलट्याच होत आहेत दिवसाला, मला काहीच करता येत नाही आहे.
या. बंद करावं लागतं. हं, हं.
तर मी म्हटलं ठीक आहे, म्हणजे समझोता कर लिया मैंने अपने जिंदगी से की बाबा ठीक आहे. मला खायचा त्रास होत होता, मला काही जेवणच जात नव्हतं. मी म्हटलं आता स्पॅनिश शिकूया, म्हणून प्रेग्नन्सीच्या त्या फेजमध्ये मी एक लेवल स्पॅनिशची केली, क्लासमध्ये जाऊन केली. थोडासा आपला विरंगुळा करायला शिकले. आंबा न कधीच न खाणारी बाई मी आंबे रेमटवले त्या काळामध्ये. आणि बाळ झाल्यानंतर माझ्याकडे सांभाळायला कोणीच नाही, ना आई ना सासू ना कोणी सांगणारे ना सुहासला. सो एक माझ्याकडे ऑप्शन नव्हता, पण माझ्याकडे एकटीनं उभं राहायचं होतं. Then there was a postpartum डिप्रेशनची एक Phase होती आणि I thank Yasmin म्हणून एक प्रॅक्टिशनर आहे, तिने थेरपिस्ट आहे, तिने मला ह्या सगळ्या फेजमधनं बाहेर काढलं.
Partum depression. Yeah.
आणि सो त्यांना चॅलेंजेस संपत नाही आहेत. असं स्मूथ आयुष्य म्हटलं ना, सगळं आहे.
Absolute.
म्हणजे आत्ता काय नाही आहे, पैसा आहे, चांगला नवरा आहे, चांगला मूल आहे, घर आहे, गाड्या आहेत, समाधान आहे, सुख आहे, पण तो फाईट संपत नाही आहे यार. म्हणजे मी आता देवाला म्हटलं, देवा मला 3 महिने शांतपणे जगू दे.
संपत नाहीये.
सो मी तर people don't see that, people see what is on a platter. अच्छा हिला हे मिळतंय, अच्छा हिला, अच्छा हे मिळ.
एक्झॅक्टली. ग्लॅमरस, बाहेरचं ग्लॅमर दिसतं.